Good morning friends, कसे आहात तुम्ही सगळे? मला खात्री आहे तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आज आहे रविवार आणि आज आम्ही इथल्या एका एक वेगळ्या अशा बाजारात चाललेलो आहे. बाजार मी याच्यासाठी म्हणलं की जसं आता पुण्यामध्ये, मी पुण्याची आहे, त्याच्यामुळे पुण्यामध्ये जे लोक असतील त्यांना माहिती असेल की तिथे जुना बाजार भरतो आठवड्यातनं एकदा. तसाच इथला अमेरिकेतला जुना बाजार बघायला आम्ही चाललेलो आहोत. त्याला इथे flea market असं म्हणतात. जसं मी म्हणलं की हा जुना बाजार आहे, म्हणजे फक्त इथे जुन्याच वस्तू मिळतात असं नाही, तर इथे माझं नेहमी मी रिलेट करत असते की पुण्यामध्ये जसं आपण एफ सी रोडवर फिरतो तसं आणि तिथे जसे स्टॉल्स असतात तशा टाईपचा हा स्टॉल वाटतो. तर हे सगळं पाहून मला कायम पुण्याची आठवण येत असते.
आणि हे सगळं बघून कदाचित तुम्हालाही असं रिअलाईज होत असेल की पुण्यामधलं फॅशन स्ट्रीट, लक्ष्मी रोड, त्यानंतर जुना बाजार, असं सगळ्या गोष्टींचा संगम या flea marketमध्ये दिसतो. कारण इथे जुन्या गोष्टी पण मिळतात, नवीन गोष्टी पण मिळतात. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, त्या तुम्हाला इथे येऊन माहिती होतात. आता इथे तुम्हाला दिसत आहेत की पुस्तकं आहेत, मुलांचे टॉईज आहेत, म्हणजे असंख्य व्हरायटी आहे की इथे काय प्रॉडक्ट्स मिळत नाहीत असं नाही आहे, इथे सगळं काही मिळतं.
तर मी जसं मगाशी म्हणलं तसं की इथे शेतकरी स्वतःचे जे काही शेतात पिकवलेलं असतं ते इथे विकायला आणतात. तर त्यातलेच हा एक शेतकऱ्याचा स्टॉल आहे आणि त्यांच्याकडे सगळे फ्रुट्स आहेत. बाहेर शॉप्समध्ये जे मिळतं त्याच्यापेक्षा नक्कीच इथे कमी किमतीत मिळतं. तर आता तुम्ही बघाल इथे चेरीज आहेत पाच डॉलरला, यात जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर दहा डॉलरच्या खाली मिळत नाहीत. तर तुम्हाला एकदम चांगला रिझनेबल भाव मिळतो इथे आणि मेन म्हणजे प्रॉडक्ट हे खूप छान असतात.
आता या स्टॉलवर बघा तुम्हाला टोमॅटोचे असंख्य प्रकार दिसतील, जसं की प्लम टोमॅटोज आहेत, चेरी टोमॅटोज आहेत, त्यानंतर त्यांनी इथे वेगवेगळी नावं दिलेली आहेत, एन जे टोमॅटोज दिसत आहेत, जर्सी टोमॅटोज, त्यानंतर हे अगली टोमॅटोज. आणि हे सगळं उत्पादन जे आहे हे या शेतकऱ्याच्या शेतातनं आलेलं आहे.
आणि इथली अजून एक मजेशीर गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या पेट्सला इथे घेऊन येऊ शकता, कारण हे ओपन मार्केट आहे, त्याच्यामुळे ते तुमच्याबरोबर फिरू शकतात. या स्टॉलवर तुम्हाला सगळी शोभेची झाडं मिळतात, वेगवेगळे प्लांट्स वगैरे पण इथे आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल की सदाफुलीची इथे कितीतरी व्हरायटी आहे. या झेंडूची फुलं, बरेच वेगवेगळे प्रकार आहेत इथे. त्याचबरोबर इंडोर आउटडोअर प्लांट्स पण इथे आहेत. आता आम्ही आतमधल्या काही शॉप्समध्ये चाललेलो आहोत. जसे इथे ओपन मार्केटमध्ये स्टॉल्स असतात तसे इथे शॉप्स पण आहेत. तर आता आम्ही या शॉपमध्ये आलेलो आहोत. हे जे शॉप आहे इथे तुम्हाला मोबाईल कव्हर्स मिळतात. त्यानंतर इथे तुमचे आयपॅड, मोबाईल्स रिपेअर होऊ शकतात. तर इथे आता आम्ही आलेलो आहोत आणि गौरवचा एक फोन आहे, त्याचं स्क्रीन डॅमेज झालेलं आहे, तर ते रिपेअर करायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत.
Uh, this reaction one.
This here,
Yeah, this one and the one in the middle. Both of them.
this here, this
No. The, yeah, that's right. Both of them.
beautiful one. You have a good cat.
इथे या सगळ्या स्टॉल्स बरोबर खाद्यपदार्थांचेही स्टॉल्स आहेत. आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळं कल्चरही पाहायला मिळतं, जसं की आपलं एशियन कल्चर आहे, त्यानंतर मेक्सिकन आहे. मेक्सिकन लोक इथे भरपूर दिसतील तुम्हाला आणि त्यांचे भरपूर स्टॉल्स पण दिसतील.
साईज जर याचा बघितलं तुम्ही तर इतका मोठा आहे, बापरे, खूप जड आहे. आणि हे
या मार्केटची अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इथे तुम्हाला हवं तितकं बार्गेन करता येतं आणि घासाघीस करून गोष्टी घेऊन येणं याच्यामध्ये जी मजा आहे ती तर तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच आहे.
हे मार्केट ना खूप मोठं आहे आणि खूप चालायला लागतं इथे. भरपूर म्हणजे भरपूर स्टॉल्स आहेत. अ, मला माहित नाही आता किती काउंट जर केले तर किती स्टॉल्स आहेत, पण खूप स्टॉल्स आहेत इथे आणि मजा येते. तुम्हाला इथे वेगवेगळी लोकं दिसतात, भेटतात. अ, कितीतरी प्रकारची लोकं या जगात आहेत, अ, हे तुम्हाला इथे आल्यानंतर कळतं असं मला नेहमी वाटतं. या भांड्याचा साईज बघा, माय गॉड. इथे या आजीबाईंनी स्टॉल लावलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. अ, त्या अपंग आहेत. अ, कदाचित त्यांनी त्यांच्या घरच्या काही जुन्या गोष्टी इथे विकायला आणलेल्या आहेत असं मला दिसतंय. तर काही लोकांसाठी कदाचित हे उदरनिर्वाहाचं एक साधनही अ, असू शकतं. भरपूर आमचं आता फिरून झालेलं आहे आणि आता थोडंसं काहीतरी पेटपूजा करावी म्हणून आम्ही या स्टॉलवर थांबलेलो आहेत. आणि तुम्हाला समोर दिसत असेल त्यांनी मस्त असे फ्रूट्स इथे कट करून ठेवलेले आहेत. खूप छान पद्धतीने त्यांनी ते अरेंज केलेलं आहे आणि बरंच स्नॅक्स वगैरे पण इथे मिळतात.
Flying around, bro?
Uh-huh.
Yeah, you'll be able to keep up with them with that blue one.
Wow. And oh, I mean, I have never seen something like this. Or, I mean, are there like specialty bike shops where you actually find these?
No, I build them.
Oh, so this is like your own creation, huh?
Yeah. Yeah, I take a bike, strip it all down, grease everything, new new bearings and everything, because now you're going faster. And um, I go from there. I get the kit, install it, build the battery. We build our own batteries too.
Uh-huh.
Get, install the battery as well, and you're good to go.
So how many miles uh, does this thing actually cover?
This one will give you about eighteen miles. This one will give you
आणि असं नाही की प्रत्येक वेळेला तुम्हाला काही खरेदीच करायची, पण अ, नुसतं जरी इथे आलं आणि असं बघितलं तरी मस्त टाइमपास होतो, मस्त वाटतं. आणि आज त्यातनं वेदर छान आहे, ऊन नाहीये, एकदम प्लेझंट वेदर आहे, त्याच्यामुळे मजा येते फिरायला. आणि तुम्हाला इथे मागे दिसत असेल की किती प्रकारचे स्टॉल्स आहेत इथे. लक्ष्मी रोडला जसे बाहेर स्टॉल्स असतात किंवा असे शॉप्स असतात तर अ, ते तसं वाटतंय बघा. लहान मुलांच्या कपड्यांचं शॉप आहे हे. तर आता मस्त दोन तीन तास आमचं इथे फिरून झालेलं आहे. अ, खूप काही वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या आम्ही इथे, मजा आली. आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. अ, खूप काही शॉपिंग केली नाही. आयुषला एक बॅकपॅक घ्यायची होती, ती घेतली, मला एक पर्स घेतली आणि अ, आता घरी चाललेलो आहोत. अ, मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, कारण असेच अशाच अमेरिकेतल्या विविध गोष्टी घेऊन मी चॅनलवर येत असते. त्यामुळे माझे आधीचे जर व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर त्याच्या सगळ्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या पण बघा. आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.